पुरी पुण्यभूमी पवित्र तेथे नांदतो ज्ञानराजा नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञाने.
मानसीताई, हो मानसीताई, थांबा ना. काढला ना, काढला, तुमचा काढला.
संगीत एक गोसावता की टाळ्या वाजवण्यात उत्साह नाही आणि अशा क्षणी तो आपला असतो.
हम्म, लागले.
तेव्हा सुद्धा सगळ्यांना टाळ्या वाजवा. ताई हांडे यांचं आपण स्वागत करूया.
आनंद फंदी नजरा, आनंद फंदी नजरा, फुलोराचा हा सुखद सोहळा, फुलोराचा हा सुखद सोहळा होत असे साजरा, होत असे साजरा.
सर्वांनी खूप खूप धन्यवाद.
सांग म्हणे येते कशी कवितेची ओढ खुळी, कशी भरून या जाते तुझी फाटलेली झोळी.
वा वा.
सांग म्हणे येते कशी कवितेची ओढ खुळी, कशी भरून या जाते तुझी फाटलेली झोळी. बघ इथं अंगणात उमटले दोन पाय, बघ इथं अंगणात उमटले दोन पाय, बघ इथं अंगणात उमटले दोन पाय. भिंतीवर दिसतेय मऊ तळव्यांची साय, सांग म्हणे येते कशी कवितेची ओढ खुळी, कशी भरून या जाते तुझी फाटलेली झोळी. सांग म्हणे येते कशी रोज तुला भेटायला, सांग म्हणे येते कशी रोज तुला भेटायला, सांग म्हणे येते कशी रोज तुला भेटायला. तुझे आणि तिचे नाते नको कधी तुटायला, तुझे आणि तिचे नाते नको कधी तुटायला.
वा वा.
नमस्कार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे फुलोरा ग्रुपचा आज वर्धापन दिन आहे. त्या निमित्तानं मी या ठिकाणी फुलोराच्या सर्व सभासदांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि आज सर्वात मोठी आनंदाची बातमी, सुनील रावांची आई या ठिकाणी या सभागृहात उपस्थित आहे. त्या मातेला वंदन करतो, कारण मला असं वाटतं की विठ्ठल रखुमाई जर आपल्याला बघायची असेल तर ती आई बापात बघावी, तिच्या त्यांच्यामध्ये शोधावी. आज ही माऊली या सभागृहात आहे, मी तिला वंदन करतो. आणि सांग म्हणे येते कशी कवितेची ओढ खुळी, कशी भरून या जाते तुझी फाटलेली झोळी.
वा वा.
सांग म्हणे येते कशी कवितेची ओढ खुळी, कशी भरून या जाते तुझी फाटलेली झोळी. बघ इथं अंगणात उमटले दोन पाय, बघ इथं अंगणात उमटले दोन पाय, बघ इथं अंगणात उमटले दोन पाय. भिंतीवर दिसतेय मऊ तळव्यांची साय, सांग म्हणे येते कशी कवितेची ओढ खुळी, कशी भरून या जाते तुझी फाटलेली झोळी. सांग म्हणे येते कशी रोज तुला भेटायला, सांग म्हणे येते कशी रोज तुला भेटायला, सांग म्हणे येते कशी रोज तुला भेटायला. तुझे आणि तिचे नाते नको कधी तुटायला, तुझे आणि तिचे नाते नको कधी तुटायला.
वा वा.
नमस्कार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे फुलोराचा आज वर्धापन दिन आहे. त्या निमित्तानं मी या ठिकाणी फुलोराच्या सर्व सभासदांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि आज सर्वात मोठी आनंदाची बातमी, सुनील रावांची आई या ठिकाणी या सभागृहात उपस्थित आहे. त्या मातेला वंदन करतो, कारण मला असं वाटतं की विठ्ठल रखुमाई जर आपल्याला बघायची असेल तर ती आई बापात बघावी, तिच्या त्यांच्यामध्ये शोधावी. आज ही माऊली या सभागृहात आहे, मी तिला वंदन करतो. स्मिताताई असतील, त्याचबरोबर ज्येष्ठ साहित्यिक अरुणदादा यांच्या दोन पुस्तकांचं या ठिकाणी प्रकाशन झालं. हळवमन आणि चिंतन चिंतनातील फुले या दोन्ही पुस्तकांचं या ठिकाणी प्रकाशन झालं असं मी जाहीर करतो. तिन्ही लेखकांना मी मनापासून माझ्यातर्फे आपल्यातर्फे शुभेच्छा देतो. एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा.
ज्ञानियाचा वा तुक्याचा तोच माझा वंश आहे, माझी या रक्तात काही ईश्वराचा अंश आहे. प्रत्येक माणसात ईश्वराचा परमेश्वराचा अंश असतो, मात्र तो शोधायचा कुठं आणि शोधायचा कुणामध्ये? तर मला असं वाटतं की शोधायचा तो या माऊलीमध्ये, तो शोधायचा या व्यासपीठावरील जे मान्यवर आहेत त्यांच्यामध्ये, तो शोधायचा फुलोरामध्ये, तो शोधायचा सुनील रावांमध्ये, आणि तोच विठ्ठल शोधायचा तुम्हा आम्हा सर्वांमध्ये. आणि म्हणून आज ही मान्यवर मंडळी बसली आहेत, ही त्या ठिकाणी त्याच कारणासाठी बसलेले आहेत, कारण यांनी जर लेखणीचा दगड आपल्या हातात घेतला तर त्याचं फूल बनल्याशिवाय राहणार नाही. आमचे मित्र अरविंद भुजबळ नेहमी असे म्हणायचे की कळीने फाटत जावे तसे खरोखर फाटत असतो कवी. कळीने फाटत जावे तसे खरोखर फाटत असतो कवी. अरे जगाच्या जखमेसाठी मलम घरोघरी वाटत असतो कवी.
कारण काय? कारण बायको माझी मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण होती. तर तिने पहिल्यांदा सांगितलं, तिने मला पहिल्यांदा सांगितलं जादा बोलायचं नाही, बोलले तर बघील घरी आल्यावर, अजिबात शांत उभं राहायचं. म्हणलं मी जर राहिलो शांत तर सगळीकडे होईल अशांत, म्हणून मी काय आज राहणार नाही शांत, असंही तिला सांगणार नाही. आज आपण सही केल्यावर बुचकी तिने माझ्याकडे बघितलं, म्हटलं मनातल्या मनातच आली, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आज आपण आपल्या नाचू कीर्तनाच्या रंगी या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. आणि तुम्ही बघितलं असेल आषाढाची वारी निघालेली आहे. बरेच वारकरी तिकडे जाणार होते, त्यांनी त्या वारीचे दर्शन घेतलं आहे, तेही इकडे आलेले आहे. त्याही म्हणजे त्यांचे पायाची धूळ आपल्याकडे आलेली आहे. आणि इथला कार्यक्रम संपल्यानंतर बरेचसे त्या ठिकाणी परत वारीत जाणार आहेत आणि काही वारी पाहण्यासाठी जाणार आहेत. आपण ज्यावेळेस हे बघितलं की आषाढ महिना आहे, हे सगळं आहे, वारी पण निघणार आहे, मग नामदेवाने सांगितलं नाचू कीर्तनाच्या रंगी, आम्ही म्हटलं नाचू कवितेच्या रंगी. त्यांनी सांगितलं आम्ही विठ्ठलाला पाहतो आणि आम्ही सांगितलं आम्ही शब्दाला वाहतो. म्हणून तर आपण शब्द वाहण्यासाठी या भगवंताच्या विठ्ठलाच्या चरणावरती आपण सर्वजण आज इथे आलेलो आहे. कोणी मुंबईवरून आले आहे, मुंबई म्हटले की त्याला भुलती, तुम्ही माझं नाव अगोदर घेतलात तर. कोणी लातूरवरून आलेले आहेत, बिचारे रात्री झोपले की नाही माहीत नाही, रात्रभर प्रवास करून डोळ्याला डोळा लागला नाही, तरी ते म्हणजे तरी त्या झाल्या होत्या आतुर, कारण त्यांचं गाव होतं लातूर. आणि त्यांच्या बरोबर जे आले ना ते पाच पाच मिनिटाला डोळे झाकत नाही, म्हणून त्यांना सांगितलं जरा धक्का मारत जात.
तर कुणीही डोळे झाकायचे नाहीये. मुंबईचे आले, लातूरचे आले, पुण्याचे आले. पुण्याबद्दल आपल्याला आज काही बोलायचं नाही कारण अध्यक्ष पुण्याचे आहेत आणि अरुण दादा पुण्याचे आहेत. त्यामुळे दोन माणसं पाठीमागं पुण्याचे बसले आणि पुढे पुण्याचे बरे सहा सात आठ नऊ दहा पुणे जिल्हा. आणि आमच्या गुरुवर्य आदरणीय काळे मॅडम बसले, त्यांनी संस्कृत मला शिकवले. आता कसं शिकवले थोड्या वेळाने तुम्हाला सांगणार आहे. <laughs> मग ते मार्क देतात की नाही ते बघू.
सुख के सब साथी दुख में न कोई, मेरे राम मेरे राम तेरा नाम एक साचा दूजा न कोई। जीवन आनी जानी छाया, जीवन आनी जानी छाया, झूठी माया झूठी काया, फिर काहे को सारी उमरिया, फिर काहे को सारी उमरिया, पाप की गठड़ी ढोई, सुख के सब साथी दुख में न कोई।